तुम्ही सगळे म्हणत असाल तर हे काय चालू आहे, तर भाऊ बहिणीच्या नात्याचे बंध घट्ट करणारा सण म्हणजेच रक्षाबंधन. तर आमच्या ग्रीन पार्क सोसायटीतील सर्व महिलांनी झाडाला राखी बांधून अनोखे रक्षाबंधन साजरे केले. आणि झाड आपल्याला प्राणवायू देतात, सावली देतात, त्यांच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा उपक्रम आम्ही इथे राबवला. तसेच या दिवशी सोसायटीतील सर्व महिला, पुरुष, लहान मुले यांनी यात सहभाग घेऊन वृक्षारोपण केले. तर प्रत्येकाने असे अनोखे रक्षाबंधन करावे, एक झाड लावावे व त्या झाडाचे रक्षण करावे. ते झाड नक्कीच तुमचे रक्षण करेल. हा एकच एकमेव हेतू या मागचा आहे आणि हा एकच संदेश मी आमच्या संपूर्ण सोसायटीतर्फे सगळ्यांना देऊ इच्छिते. सो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.